बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
परवाच्या पालकमंत्र्यांच्या धाडीबद्दल त्यांचं कौतुक आहे, पण त्या धाडीनंतर घेतलेली प्रेस म्हणजे त्यांचं अपयश आहे. कारण प्रेसमध्ये 9 महिन्यांनी आपण अशा प्रकारचं सर्व अधिकाऱ्यांना सांगतो आहे, आज इथे इथे दारूधंदे चालू आहेत, इथे वाळू धंदे चालू आहेत, इथे अवैध धंदे चालू आहेत, पण अधिकारी काम करत नाहीत किंवा महसूल यंत्रणा लक्ष देत नाही, याचाच अर्थ पालकमंत्री अपयशी ठरलेला आहे. कारण पालकमंत्र्याचं अपयश त्याचाच दिसलेला आहे. जो पालकमंत्री म्हणून जिल्ह्यामध्ये येतो आणि जिल्ह्यामध्ये असलेल्या अधिकाऱ्यांना अनैतिक धंदे बंद करा म्हणून सांगतो आणि ते तरीही बंद करत नाही, याचाच अर्थ पालकमंत्र्याचं 9 महिने झालेलं अपयश आहे. आणि अपयशाचं अपत्य 9 महिन्यांनी आलेलं म्हणजेच कालची धाड आहे. याचाच अर्थ पालकमंत्री आज या आम्ही सातत्याने सांगत असताना या सर्व व्यवसायामध्ये सर्व सत्ताधारी पक्षामधचेच लोक आहेत. मग दारूमध्ये असून दे, अंमली पदार्थ असून दे, गोवा दारू बनावटी असून दे, जुगार असून दे, यामध्ये त्यांचीच माणसं आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये पण ते निदर्शनास लोकांच्या आलं की त्यातलाही खेळ कोणती खेळणारा साहेब आम्ही तुमचीच माणसं म्हणून सांगतोय. याचाच अर्थ ती त्यांचीच माणसं सर्व ठिकाणी खेळतात. आज वाळूमध्ये पण कुडाळ मालवणमध्ये जी वाळूचा अनैतिक धंदा चालू आहे, अवैध चालू आहे, या ठिकाणी पण पालकमंत्र्यांचेच कार्यकर्ते काम करतायत, पालकमंत्र्यांचेच सर्व कार्यकर्ते काम करतात. म्हणूनच काल पालकमंत्र्यांना आपल्या कार्यकर्त्यांना अनभिन्न ठेवून रेड टाकावी लागली, कारण कार्यकर्त्यांना माहितीच नव्हती रेड पडली ती, नंतर कळली. म्हणजे कार्यकर्त्यांना पण विश्वास, कार्यकर्त्यांवरती विश्वास पालकमंत्र्यांचा नाही हे त्यातून दिसून आलं. आणि कार्यकर्ते अशा प्रकारच्या अवैध धंद्यांना आज त्यांच्याच गावातला मोठ्या प्रमाणात दारू व्यावसायिक आहे. आज कणकवलीमध्ये शहरामध्ये आज मोठ्या प्रमाणात दारू विकली जाते, तो बँकेमध्ये कोणती कर्मचारी आहे पण तो विकली जाते आणि आज किती वर्ष चालू आहे तरी सर्व डोळेझाक चालू आहे आणि तरी पण पालकमंत्री कोणत्या प्रकारची कारवाई करू शकत नाही. ही कारवाई कायमस्वरूपी राहणार आहे का?
की काही 15 दिवसानंतर, 1 महिन्यानंतर परत चालू होईल. पण काही असलेल्या चर्चेतून अशी चर्चा आली, हप्ते वाढवण्यासाठी घातलेली धाड आहे किंवा त्या ठिकाणच्या असलेल्या त्याच्या नातेवाईकांनी कोणीतरी टेंडर ऐकला नाही आणि टेंडर भरलं म्हणून त्या ठिकाणी निखिल निखिल नावाचा मनुष्य विचारत होते. याचाच अर्थ ही रेड धाड टाकली, ती धाड स्वतः स्वार्थासाठी टाकलेली आहे. कारण जे असलेले अनैतिक धंदे बंद व्हावेत, आमच्या विरोधी पक्षाचा कोणी कार्यकर्ता त्या धंद्यामध्ये नाही आणि म्हणूनच आम्ही सातत्याने सांगतोय, विरोधी पक्षाचा कार्यकर्ता तुम्ही असलेल्या अनैतिक धंदे बंद करा. आणि पालकमंत्र्यांनी आपलं अपयश दाखवल्यामुळे आता आम्ही मागणी करणार आहोत की आमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री बदला, की तो अपयशी पालकमंत्री मिळालेला आहे. 9 महिन्यात त्याचं अपयश त्यांनी आपण स्वतःहून सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच पालकमंत्री नेहमी मुख्यमंत्र्याच्या आदेशाने करतो, मुख्यमंत्र्याचं नाव वापरतात. पण पालकमंत्री परवा राजापूरमध्ये सूर्य मंदिराच्या ठिकाणी मुस्लिमांची झालेली तिथे हिंदू सभा घेण्यासाठी जाणार होते, ते पालकमंत्र्यांना परवा मुख्यमंत्र्यांनी दम दिल्यानंतर पालकमंत्री तिथे येण्याचं थांबलं. कारण पालकमंत्रीला न्यायला आलेलं एस्कॉट या सीमेपर्यंत आलं होतं, ते एस्कॉट परत गेलं. याचाच अर्थ मुख्यमंत्री पालकमंत्र्यांना त्यांच्या कामावरती, पालकमंत्र्यांच्या सर्व या असलेल्या राजकारणावरती समाधानी नाही. कारण मुख्यमंत्र्यांना असे 2 ते 3 वेळा मुख्यमंत्र्यांनी पालकमंत्र्यांना दम दिलेला आहे. याचाच अर्थ मुख्यमंत्र्यांना पालकमंत्र्यांचं काम पसंत नाही. म्हणूनच मुख्यमंत्र्यांकडे आम्ही मागणी करणार आहोत की जिल्ह्याला आम्हाला पालकमंत्री सक्षम द्या, जिल्ह्याला पालकमंत्री काम करणारा द्या, जिल्ह्याला पालकमंत्री कुठेतरी काय जिल्ह्याचा विकास करेल असा द्या, जिल्ह्याच्या असलेल्या टक्केवारी करणारा पालकमंत्री आम्हाला नको, अशा प्रकारची आम्ही मागणी करणार आहोत.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.